हॅलो मंडळी, तर सर्वे कसे आहात? आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या सासरची पहिली गवर, म्हणजे माझ्या लग्नानंतरची ही पहिली गवर मी साजरी केलेली. तर इथे कसं करतात, काय रीतिरिवाज आहे ते मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम तर बाबांनी इथे दोन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यानंतर आम्ही हे दोन कळस जे आहेत त्यावरती आम्ही हळदी कुंकवानी सजावट करून आम्ही ते बाजूला सुकत ठेवलं. त्यानंतर आम्ही गेलो गौरींकडे आणि गौरीच्या मूर्ती खूपच खूपच सुंदर आणि खूपच क्यूट होत्या. त्यानंतर आम्ही गौरींना सजवायला चालू केलं. सर्वप्रथम तर आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घातले, मंगळसूत्र घातलं, त्यानंतर आम्ही नथ घातली आणि असे विविध प्रकारचे दागिने आम्ही घालून त्यांना सजवत होतो. सर्व दागिने घालून झाल्यानंतर आम्ही गौरींना सुंदर अशा दोन वेण्या आणलेल्या, तर आम्ही त्या वेण्या घातल्या. त्यानंतर फूल, मग हे जे कळस आहे जे सुकलेले त्यामध्ये आम्ही माप माप मोजून एक दुसरा कळस आहे त्याचा माप मोजून आम्ही ह्याच्यामध्ये तांदूळ भरतो आणि हे गौरी पुढे ठेवले जातात. तर यावर असं म्हटलं जातं की जेव्हा गौरी विसर्जन होतात आणि आम्ही जेव्हा परत हे तांदूळ मोजतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडे तांदळाची वाढ झालेली असते. सासवा असं म्हणतात की जर वाढ झालेली असेल तांदूळामध्ये तर त्यामध्ये खूप सारा आपल्याला गौरीने आशीर्वाद दिला आहे, आपल्याला सुख समृद्धी भेटेल. सो असे इथे दोन आम्ही दोन गौरींच्या पुढे ठेवतो. एकावरती आम्ही नारळ आणि नारळाची ओटी आणि एकावरती आम्ही पाच फळांची ओटी ठेवतो. सो अशा तऱ्हेने सर्व तयारी झाली आहे. माझा गोड बाप्पा पण बाजूला आहे. सर्व तयारी होते. हे बघा, संध्याकाळची वेळ झाली की भानुशाली आळीतले सर्व जे पण बायका आहेत ते ते सर्व जमा होतात. ते जे लहान मुलं असतात ते गौरी घेऊन येतात. तुम्ही बघू शकता जीवेतच्या हातामध्ये गवर आहे. आम्ही त्याला ओवाळतोय, गौरीला पण ओळा ओवाळतोय. आणि त्यानंतर जे सुना आहेत भानुशाली समाजातल्या सर्व सुना आहेत तर ते पावलं उमटवतात, म्हणजे पावलांनी गवर आमच्या घरामध्ये येत आहे असं दाखवलं जातं.
गौर आली कोणाच्या पायी?
गौर आली
सुनांच्या पायी. गौर
वर अशी आमची सुनांच्या पावलांनी येते. सर्व सुना हे जे कुंकवामध्ये पावलं आहे ते उमटवत घरापर्यंत, म्हणजे जी गौरीची आपण प्राणप्रतिष्ठा केली आहे तिथपर्यंत ते कुंकवाचे उमटवलं जातं. सो अशा प्रकारे ही गौरी साजरी केली जाते भानुशाली समाजामध्ये. त्यानंतर सर्व नाच गाणी करतात, गौरींचं जागरण करतात. सो ही होती माझी पहिली गवर जी मी साजरी केलेली आणि खूप जास्त मजा आलेली. हे सर्व काही नवीन होतं माझ्यासाठी, कारण का ही पहिली गवर होती. सो आता आपण बघूया की यावर्षी मी माझी गवर कशी साजरी करते. चला तर भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये.